नमस्कार मित्रांनो, मी करण लोणकर. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकार वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना राबवत असतं. या योजना राबवण्यासाठी जे विधेयक आहे ते विधान परिषदेमध्ये मांडण्यात आलेलं आहे. आता या विधेयकामध्ये आहे तरी काय? या विधेयकामध्ये आहे ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या येणाऱ्या नवनवीन योजना, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याच्यामध्ये कोण कोण पात्र राहणार आहे याच्याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हाला या परिपत्रकामध्ये पाहायला मिळेल. आता हे पत्रक कुठे मिळेल? तर मित्रांनो, ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. तसेच आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आमच्या नवीन नवीन अपडेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसतच असेल महाराष्ट्र शासन राजपत्र. आता याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपण थोडक्यात पाहणार आहोत, म्हणजे आपल्या लक्षात येईल. याच्यामध्ये जर तुम्हाला सुरुवातीला पाहिलं तर तुम्हाला दिसत असेल इथे असाधारण भाग पाच, महाराष्ट्र शासनाचं जे पत्रक आहे राजपत्रक, तर त्याचा असाधारणचा जो भाग पाच आहे तो याच्यामध्ये दिलेला आहे. आता याच्यामध्ये त्यांनी काय काय दिलेलं आहे तर ते आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. तर इथं बघा, आपल्याला त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्र विधानसभेत दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुनर्स्थापित करण्यात आलेल्या खालील विधेयक महाराष्ट्र विधानसभा नियम एकशे सोळा अन्वये प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता याच्यामध्ये नेमके या विधेयकामध्ये दिलेली माहिती काय काय आहे ते आपण लगेच खाली पाहणार आहोत. तर इथं त्यांनी सांगितलेलं आहे की विधेयकात महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या ज्या सेवा सोयी सुविधा आहेत इत्यादींबाबतचा अधिनियम दोन दोन हजार पंचवीस असे म्हणण्यात यावे, तो तात्काळ अंमलात येईल. आता याच्यामध्ये त्यांनी काय काय माहिती दिलेली आहे तर ती आपण खाली वाचूया. सगळ्यात पहिल्यांदा तर त्यांनी सांगितलेलं आहे की व्याख्या, म्हणजे की ज्येष्ठ नागरिक कोणाला म्हणायचं आणि ज्येष्ठ नागरिकांबद्दलची जी व्याख्या आहे ती व्याख्या त्यांनी याच्यामध्ये दिलेली आहे. तर आपण सर्वात प्रथम व्याख्या समजून घेऊया. तर इतरत्र काही असेल तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष अथवा महिला यांचे वय पासष्ट वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशा व्यक्तींना जे आहे ते ज्येष्ठ नागरिक म्हटलं जातं. आता ही झाली व्याख्या. आता पुढे अजून त्यांनी काय सांगितलेलं आहे, हा जो तीन नंबरचा मुद्दा आहे तो आपण समजून घेऊया. तर पुढे त्यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयी सुविधा त्वरित उपलब्ध करून देईल, म्हणजे भविष्यात देईल. आत्ताशी त्यांनी एक मांडलेला आहे फक्त. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक नंबरला सांगितलेलं आहे की ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपयाचे मानधन देण्यात यावे. ज्येष्ठ नागरिक आजारी झाल्यास त्यांना पाच लाखापर्यंतचा शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत उपचार मिळावा. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयाचं अनुदान मिळावं.
ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था व्हावी व ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन नंबर असावा. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीचे जे सहा गोष्टी आहेत त्या सहा गोष्टी याच्यामध्ये त्यांनी सांगितलेल्या आहेत. तर अजून पुढं काय सांगितलेलं आहे पुढच्या पत्रकामध्ये तर ते आपण थोडक्यात पाहूया. त्यांचं जे उद्दिष्ट आहे, जे उद्दिष्ट या राजपत्रकात त्यांनी दिलेलं आहे तर ते यांनी याच्यामध्ये सांगितलेलं आहे की नेमकं त्यांचं काय उद्दिष्ट आहे, उद्दिष्ट आणि त्याचं कारण आणि निवेदन सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले, महाराष्ट्र राज्य दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जकडलेल्या असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणीही आर्थिक मदत करत नाही. अशा परिस्थितीत सत्तर वर्षावरील वृद्धांसाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री आयुष्यमान वयवंदना योजना रेल्वेतर्फे साठ व त्यावरील वर्ष असलेल्या महिलांना रेल्वे तिकिटामध्ये पन्नास टक्के आणि पासष्ट व त्यावरील वय वर्ष असलेल्या पुरुषांना पन्नास टक्के तिकिटामध्ये सवलत दिली आहे. राज्य परिवहन महामंडळाने ज्येष्ठ महिला व पुरुषांच्या तिकिटांमध्ये पन्नास टक्के सवलत दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी वर्षे पासष्ट पूर्ण व त्यावरील वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेले आहे. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की ज्येष्ठ नागरिकांना जे केंद्र शासनाकडनं मिळणाऱ्या ज्या योजना आहेत किंवा महाराष्ट्र शासनाकडनं काही योजना आत्ता मिळत आहेत तर त्या योजना आहेत त्या अपुऱ्या पडत आहेत, ज्याच्यामुळं ज्येष्ठ नागरिक जे असतात म्हणजे ज्यांचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे यांना शारीरिक व्याधी असतात किंवा त्यांची मुलं वगैरे जे असतात ते त्यांना जपत नसतात, सांभाळत नसतात. तर या परिस्थितीमध्ये त्यांना शासनाकडून ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या मिळाव्यात. कारण काय होतंय की हळूहळू महाराष्ट्र असेल किंवा भारतामध्ये ज्येष्ठ नागरिकांची, वयस्कर लोकांची संख्या हळूहळू वाढतच आहे. पण त्याच्यामध्ये जशी जशी संख्या वाढेल तसं तसं पैशांची पण गरज भासते, त्यांना त्या गरजांची पण गरज असते. मेडिकल असेल, त्याच्यानंतर कोणीतरी आधार देणारा पाहिजे असेल, तर या सर्व गोष्टींसाठी शासनाने ह्या गोष्टी काढलेल्या आहेत. ज्याच्यामुळे उदाहरणार्थ की बाबा त्यांनी आता सांगितलं की पंधरा हजार रुपये त्यांना वर्षामध्ये एकदा एक ट्रिप पाहिजे, तर पंधरा हजार रुपयामध्ये त्यांना बेनिफिट असा होणार आहे की ज्यावेळेस ते आहे त्या प्लेस पासून कुठेतरी वेगळ्या ठिकाणी देवधर्माच्या ठिकाणी जातील त्यावेळेस ते जुन्या गोष्टी विचार विसरतील आणि नव्या जोमाने परत एकदा जे काय राहिलेलं आयुष्य आहे ते जगण्याला तयार राहतील. आता याच्यामध्ये अजून त्यांनी काय सांगितलंय, तर वित्तीय विज्ञापन जे काय आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय, विधेयकाच्या खंड तीन अन्वये वयाची पासष्ट वर्षे पूर्ण करणाऱ्या राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना मानधनापोटी दरमहा सात हजार रुपये आर्थिक सहाय्य, पाच लाख रुपये शासकीय निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्य सेवा, दरवर्षी दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयापर्यंत अनुदान, ज्या ज्येष्ठ नागरिकांना वारस नसेल किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनामार्फत ज्येष्ठ नागरिकांना राहण्याची व जेवणाची सोय तरतूद करण्यात आली. त्यानुसार पात्र ज्येष्ठ नागरिकांना उपलब्ध करून द्यावयाच्या सोयी सुविधांसाठी राज्याच्या एकत्रित निधीतून आवर्तिक खर्च होण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीत या अधिनियमाच्या अधिनियम नियमितीवरील खर्च नमूद करणे शक्य नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा जो आदेश आहे तो आदेश त्यांनी काढलेला आहे. आता याच्यामधून शासन जो निर्णय घेईल तो शासन निर्णय घेतल्यानंतर भविष्यामध्ये त्याचा जी आर येईल की ज्येष्ठ नागरिकांसाठीच्या ज्या कुठल्या योजना आहेत त्या योजनांबद्दलचा जी आर येईल, तिथून पुढे ती योजना चालू होईल, राबवण्यास सुरुवात होईल, तिथून पुढे ज्येष्ठ नागरिकांचं रजिस्ट्रेशन होईल, तिथून पुढे त्यांना त्या सोयी सुविधा मिळतील. पण जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत या योजना अजून कागदोपत्रीच आहेत, अंमलात आलेल्या नाहीत असं समजलं तरी चालेल. आणि भविष्यात ज्यावेळेस जी आर येईल त्यावेळेस तो जी आर आपल्या चॅनलवरती नक्कीच येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या जवळच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. काही प्रॉब्लेम्स असतील कमेंटमध्ये मला सांगा, ते प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.